सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीचा कुळाचार कसा करावा? सप्तमी, अष्टमी, नवमीला देवी आईचा कुळाचार आपल्या पारंपरिक पद्धतीने कसा करावा, त्याचबरोबर नवरात्रीचा उपवास कधी सोडावा, नवरात्रीचे घट कधी हलवावे, कोणत्या दिशेला हलवावे, कोणत्या विधीनुसार घट हलवायचे आहे, कसे विसर्जित करायचे आहे, नवरात्रीबद्दल संपूर्ण माहिती, प्रत्येकाचे सर्व प्रश्नांचे उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव जरूर लिहा, नाहीतर सर्वांनी लिहा श्री स्वामी समर्थ. तर नवरात्रीचा उपवास आपण देवीसाठी करत असतो, देवी आई उपवास करत नाही. अश्विन नवरात्रीत महिषासुराला ठार मारून जगाला सुख शांती जगदंबेने मिळवून दिली आणि या नवरात्रीत आई शांत विश्राम करत असते, म्हणून देवी आईच्या सेवेत आपण उपवास करत असतो. देवीचा उपवास न नसतो. साडेतीन शक्तिपीठाला किंवा प्रत्येक देवी मंदिरात देवी आईला रोज नित्य नियमाने नैवेद्य दाखवला जातो. भाजी भाकरीचा, पूर्णावरणाचा, वरण भाताचा जो नैवेद्य असतो नित्य नियमाने देवी आईला नवरात्रीत सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. आपण देवी आईचे उपवास करत असतो, देवी आईचा उपवास नसतो. अगदी साडे म्हणजे वर्षभर देवी आईला नित्य नियमाने उपवास दाखवलाच जातो. तर सप्तमी, अष्टमी आणि नवमी हे तीन दिवस नवरात्रीचे खूप महत्त्वाचे मानले जातात. या तीन दिवसात पर्या बऱ्याच घरांमध्ये कुळाचार केला जातो. तर सप्तमीला घटावर फुलोरा बांधला जातो. कुळाचाराप्रमाणे तुम्ही पहिल्यांदाच घट बसवलेले असेल आणि तुमच्या घरात जर फुलोरा कधीच बांधला नसेल, मग तुम्ही नाही बांधला, पण ज्यांच्या घरात फुलोऱ्याची पद्धत आहे, परंपरा आहे, त्यांनी फुलोरा जरूर बांधायचा आहे. घटावर बांधा किंवा घटावर तुम्ही फुलोऱ्याची माळ बांधली, सप्तमीला हा कुळाचार करणं खूप म्हणजे विशेष मानलं जातं. त्याचबरोबर अष्टमीला अष्टमीला प्रत्येक ठिकाणी म्हणजे मंदिरांमध्ये तर अष्टमीला होम हवन, कन्यापूजन, देवीची ओटी भरली जाते. असा कुळाचार आपण घरात सुद्धा करायचा आहे. अष्टमीला होम हवन, आता तुम्ही जर आधीपासून कधीच होम हवन नाही केलं तर मग तुम्ही घरात होम हवन नाही केलं तरीही चालेल, पण मंदिरात किंवा मंडळ असेल तुमच्या घराजवळ, देवी आईचा मंडळ असेल, तिथं जाऊन होमचं दर्शन जरूर घ्यायचं आहे आणि एक नारळ आपल्या कुटुंबाकडून होमात जरूर अर्पण करायचा आहे. अष्टमीला होम हवन, कन्यापूजन आणि देवी आईची ओटी भरली जाते. हा कुळाचार अष्टमीला खूप महत्त्वाचा आहे. देवी आईची तर नोटी ओटी आपण नऊ दिवसात कधीही भरू शकतो, पण बऱ्याच घरांमध्ये कुळाचाराप्रमाणे देवी आईची ओटी अष्टमीलाच भरली जाते, कन्यापूजन केलं जातं आणि संध्याकाळी होम केला जातो किंवा स सकाळीसुद्धा होम केला जातो. असा हा अष्टमीचा कुळाचार आहे. होमात ज्या वस्तू आपण अर्पण करतो त्यातून जो धूर निघतो, सुगंध निघतो, ती सर्व सेवा देवीच्या चरणाशी देवीजवळ पोहोचत असते. त्यामुळे देवी खूप प्रसन्न होते आणि जी म्हणजे या सृष्टीत जी नकारात्मकता आहे ती संपूर्ण नष्ट होते आणि देवी आईच्या सात्विक लहरी आपल्यापर्यंत पोहोचत असतात. म्हणून नवरात्रीच्या होमाला खूप विशेष महत्त्व आहे. नवरात्रीत देवीच्या होमात एक नारळ अर्पण जरूर करावे. श्रीफळ अर्पण केल्याने देवीची अखंड कृपा होते. घरावरील संकटे अडचणी नष्ट होऊन सुख समृद्धीचा आशीर्वाद संपू संपूर्ण सृष्टीकडून आपल्याला मिळतो. म्हणून अष्टमीला एक नारळ आपल्याला होमात जरूर अर्पण करायचं आहे. तुम्ही घरात होम करा किंवा बाहेर देवी मंदिरात गेला, होमाचं दर्शन घेतलं, होमाचं जे साहित्य असतं पाच चिमूटभर साहित्यसुद्धा होमात अर्पण करावं. एक नारळ होमात अर्पण करायचं आहे. देवी आईला प्रार्थना करा, तुमच्यावरील, तुमच्या लेकरांवरील किंवा घरादारावरील जी संकटं आहे जळून ना नाश होऊ दे, सर्व नकारात्मकता नष्ट होऊ दे, देवी आईचा अखंड कृपा आशीर्वाद मिळू दे. अशा पद्धतीने एक नारळ देवी आईच्या होमात जरूर अर्पण करा. त्याचबरोबर अष्टमीला देवघरासमोर घटासमोर एक कोहळा देण्याची सुद्धा प्रथा आहे. म्हणजे अष्टमीला देवीने राक्षसांचा नाश केला, महिषासुराला ठार मारले, म्हणून देवी समोर एक कोहळा कापण्याची जुनी परंपरा आहे. कोहळा तामसिक फळ आहे. महिषासूर आणि घरावरील कुटुंबावरील वाईट शक्तींचा, नजरबाधेचा, शत्रू पीडेचा नाश होऊन देवीच्या सात्विक लहरी वर्षभर कायम घरात राहाव्या, कुटुंबाची मुलाबाळांची प्रगती होऊन अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदावी ह्या हेतूने कोहळा देवी समोर कापला जातो. कोहळा कापताना आडवा को कोहळा कापायचा आहे, उभा कोहळा चुकून सुद्धा कापू नका. महिलांनो, दादांनो, तुम्ही जर पहिल्यांदाच देवी आई समोर कोहळा कापत आहात, तुम्ही पहिल्यांदाच घट बसवला आणि तुम्हाला मोठ्या माणसांनी सांगितलं की कोहळा कापायचा आहे आज अष्टमीला आणि तुम्ही कोहळा आणला आणि देवी आई समोर कापताना उभा कोहळा कापू नका, आडवा कोहळा कापायचा आहे, त्याचे दोन भाग करायचा आहे. कोहळा कापल्यानंतर एक भाग देवी समोर तुम्हाला होमाजवळ ठेवायचा आहे. आता तुमच्या घरा घरात जर तुम्ही होम केलेला आहे तर होमाजवळ एक भाग ठेवायचा आहे.
किंवा तो भाग तुम्ही देवी मंदिरात होम केलेला असेल तिथं जरी ठेवून आलात तरीही चालेल. आणि एक भाग दुसरा भाग नेऊन तुम्हाला लगेच चार रस्त्यावर ठेवून यायचा आहे. एक भाग कोहळ्याचा चार रस्त्यावर ठेवून येताना मागे वळून चुकून सुद्धा बघू नका. तुम्हाला कुणी हाक मारतंय, नकारात्मकता बोलवत असेल मागे मागे वळून बघू नका. घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहे आणि मग घरात वावर करायचा आहे. चुकून सुद्धा मागे बघू नका. वाईट शक्ती आपल्याला मागे वळवते, पण मागे वळून बघू नका. मग बघा वर्ष कसं तुमचं सोन्यासारखं जाणार आहे. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी देवी मंदिरांमध्ये होम करतात किंवा मंडळांमध्ये होमामध्ये ओटी अर्पण केली जाते. म्हणजे सर्व वस्तू देवी आईपर्यंत पोहोचत असतात. नवमीला काही ठिकाणी देवीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी अष्टमीला सुद्धा मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो आणि घट हलवले जातात. चुकून सुद्धा अशा चुका करू नका. घट हे नेहमी नऊ दिवस आपण बसवत असतो आणि नवमीला घट हलवत असतो. काही ठिकाणी जुनी परंपरा आहे, तुम्ही तुमच्या परंपरेनुसार करू शकता, पण नऊ हा आकडा खूप महत्त्वाचा आहे. नवमीला तुम्हाला जो नैवेद्य तुम्ही गोडाचा दाखवा, तुम्ही मांसाहाराचा दाखवत असाल तुमच्या परंपरेनुसार, पण नवमीलाच नैवेद्य दाखवायचा आहे आणि उपवाससुद्धा नवमीलाच सोडायचा आहे. तुळजापूरला अष्टमीला होम आणि नवमीला बोकड कापून होमाची समाप्ती केली जाते. माहूरगडावर सुद्धा अष्टमीचा होम करून नवमीला होमाची समाप्ती होते. वणीला सप्तशृंगी देवी आईच्या इथं सुद्धा अष्टमीला होम होतो आणि नवमीला बोकड बळी दिला जातो. किंवा तामसिक फळ मी तुम्हाला सांगितलं कोहळा, तुम्ही कोहळा बळी देऊ शकता देवी आईसमोर. आणि कोल्हापुरात आई अंबाबाईच्या इथं पंचमीला कोहळ्याचा बळी दिला जातो. आता तुमच्या घरात जर मांसाहाराचा बळी देत असतील तर तुम्ही तसं करा. तुम्हाला तसं करायला पटत नसेल, देवी आईचा आपण घट बसवला आहे त्या घरात मांसाहार करू नये असं तुम्हाला वाटत असेल तर मग तामसिक फळ म्हणजे कोहळ्याचा बळी तुम्ही देऊ शकता. कोल्हापुरात सुद्धा पंचमीला कोहळ्याचा बळी दिला जातो. अष्टमीला देवीसमोर देवघरासमोर सर्वांनी एक नारळ फोडून अर्पण नक्की करायचं आहे. बघा, तुम्ही घट बसवलेले असेल किंवा नसेल, कुठली सेवा केलेली असेल किंवा नसेल, देवी आईचा फोटो तर आहे म्हणून सर्वांनी अष्टमीला संध्याकाळी पुरुष दादांनी ही सेवा करायची आहे. एक नारळ घ्यायचा आहे, शेंडी देवी समोर यायला पाहिजे. उजव्या हातात नारळ घ्या, देवी आईला तुमचं जे मागणं आहे बोलून घ्यायचं आहे आणि देवघरासमोर एक नारळ फोडून घ्यायचा आहे. नंतर तो प्रसाद तुम्ही सर्वांनी घरातल्यांनी खाल्ला तरीही चालेल.
अष्टमीला देवीसमोर नारळ फोडल्याने देवी प्रसन्न होते व वाईट शक्तींचा नाश होतो. तुमच्याकडं कोहळा पण नाही, आता नारळ पण नाही, मग तुम्ही एक लिंबू जरी देवीसमोर कापून घेतलं, आडवं लिंबू कापायचं आहे, उभं लिंबू कापू नका. कुठलीही गोष्ट देवांची करताना ती आडवी कापायची आहे महिलांनो. आणि महिलांनी दादांनी सेवा करताना महिलांनी तर कधीच लिंबू उभं कापू नये, लिंबू कापताना आडवंच कापायचं आहे. हे शास्त्र आहे महिलांनो, महिलांनी लिंबू कापताना आडवंच कापायचं आहे. तुम्ही जरी रोज म्हणजे लिंबू वगैरे सरबत करत असाल किंवा कुठल्या वस्तूंमध्ये पदार्थांमध्ये लिंबू टाकायचा असेल तर तो लिंबू आडवाच कापायचा आहे. यामुळे जेव्हा आपण अष्टमीला देवीसमोर लिंबू कापतो, तुम्ही कापाल तर कोहळाच कापा, नारळ फोडायचा आहे. आता कोहळा पण नाही तुमच्याकडं, नारळ पण नाही, मग एक लिंबू जरी घेतला तुम्ही देवीसमोर आडवा कापा, देवी आई चरणी अर्पण करा. नंतर तो प्रसाद म्हणून तुम्ही सरबत वगैरे करून पिलात तरीही चालेल, टाकून द्यायची गरज नाही. यामुळे वाईट दृष्ट प्रवृत्तीचा नाश होतो. आता तो लिंबू तुम्हाला खायचा नसेल तर तुम्ही निर्माल्यात विसर्जनात टाकला तरीही चालेल. आता नवमीचा कुळाचार काय असतो तर नवरात्रीची घटस्थापना ही नवमीलाच उठली पाहिजे. महानवमीलाच नैवेद्य दाखवून आरती करून घट हलवले जातात. नवरात्रीचे उपवास सोडले जातात. काही लोक बसता उठता उपवास करतात, मग पहिल्या दिवशी उपवास करून दुसऱ्या दिवशी सोडतात, तर नवमीला उपवास धरून दशमीला दसऱ्याला सोडतात, तर काही जण अष्टमीला उपवास धरून नवमीला सोडतात. तुम्ही दरवर्षी ज्या पद्धतीने उपवास करतात अगदी त्याच पद्धतीने करायचा आहे. जे लोक संपूर्ण नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करतात त्यांनी नवमीलाच संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवून सं संपूर्ण कुळाचार करून उपवास सोडायचा आहे. काही ठिकाणी अष्टमीला किंवा नवमीला पुरणाच्या दिव्यांची आरती केली जाते. पुरण ताटात थापून घेतात आणि ते दिवे तयार करून त्यात तुपाच्या वाती टाकल्या जातात. संपूर्ण कुटुंब मिळून देवी आईचा कुळाचार करतात. तुमच्याकडं जशी परंपरा आहे, तुम्ही नवमीलाच पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवत असाल देवी आईला तर पुरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. काही ठिकाणी चण्यांचा नैवेद्य दाखवला जातो, काळे चण्यांची भाजी वगैरे करून वरण भात भाजी पोळीचा नैवेद्य दाखवला जातो. एखादा गोडाचा पदार्थ देवी आईचे घट हलवताना गोडाचा पदार्थ आवश्यक आहे नैवेद्यात. तुम्ही पुरणाचा दाखवा किंवा इतर नैवेद्य, पण गोडाचा नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. काही ठिकाणी काही घरांमध्ये परंपरेनुसार अष्टमीला पुरणांच्या दिव्यांची आरती करून देवीला नैवेद्य दाखवून उपवास सोडतात, अष्टमीलाच उपवास सोडतात. प्रत्येकाची परंपरा ही वेगवेगळी आहे, आपल्या परंपरेनुसार करा. घरातले मोठे व्यक्ती जसं सांगतात अनुभवी व्यक्ती त्यांच्याकडून विचारून पुसून घ्या आणि मग नवरात्रीचं पारणं करायचं आहे तुम्हाला. काही ठिकाणी दसऱ्याला घट हलवले जातात, देवीला नैवेद्य दाखवून उपवास सोडले जातात. खरं तर घट हे नवमीलाच उठवले पाहिजे. आपण नवरात्रीचे व्रत करत आहोत. पहिल्या माळेला घट बसवावे, नवमीला घट उठवावे अशी या व्रताची सांगता आहे, असं शास्त्र आहे. आपण नवरात्रीचे व्रत उपवास करतो, दशमीचे नाही. दसऱ्याला विजयादशमी दसरा साजरा करावा. नवरात्रीचे पारणं हे नवमीलाच पूर्ण करावे. तर या नवरात्रीचे घट हलवताना एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवारी देवीला नैवेद्य दाखवून आरती कुळाचार पूर्ण करून आपल्याला घट हलवायचे आहे. महिलांनो, कळालं असेल तुम्हाला आता घट कधी हलवावे. तर नवमीला तुम्ही संध्याकाळी नैवेद्य पाणी सर्व तुमच्या घरात जसा कुळाचार करतात अगदी पारंपरिक पद्धतीने तशा पद्धतीने नवमीला संपूर्ण कुळाचार पूर्ण करा आणि देवी आईचे घट हलवायचे आहे तुम्हाला नवमीलाच. नवरात्रीचे उप उपवास तुम्हाला नवमीलाच सोडायचा आहे. नवरात्रीचे उपवास तुम्हाला नवमीलाच सोडायचे आहे. नवरात्र यातच सर्व काही येत असतं. नवरात्रीचे व्रत, नवरात्रीचे उपवास. नऊ हा आकडा व्रताचं खूप महत्त्वाचा आहे, शुभ आकडा आहे. आपल्या व्रताची सुरुवात व सांगता उद्यापन या नऊ दिवसातच व्हायला हवी, म्हणून घट हे उठवताना नवमीलाच उठवायचे आहे. तसे सुद्धा या वर्षी दहाव्या दिवशी ही नवमी आलेली आहे, म्हणून घट उठवताना हे नवमीला, या वर्षी तर हे नवमीलाच करायचं आहे आपल्याला. घट आपल्याला एक ऑक्टोबरलाच हलवायचे आहे. पाणी नैवेद्य पाणी कुळाचार झाल्यानंतर तुम्हाला घट उठवायचे आहे, हलवायचे आहे. आणि विसर्जन मात्र आपल्याला घटाचं विसर्जन घट हलवून घ्यायचं आहे नवमीला आणि विसर्जन मात्र दसऱ्याला दोन ऑक्टोबरलाच करायचं आहे. काही ठिकाणी नवमीला नवव्या माळेला घट उठवून जे आपण धान पेरलेलं आहे, धान उगवलेले असते, त्यातील थोडे धान काढून देवीला देवांना देवघरात वाहून अर्पण करून नवमीला घट विसर्जन केला जातो. तर काही ठिकाणी नवमीला घट हलवून घेतात आणि दसऱ्याला थोडेसे धान, घटातील थोडेसे धान देवीला वाहून त्यावर सोनं अर्पण करून स्त्रिया थोडं धान केसात माळत असतात, पुरुष आपल्या कानावर धान लावतात किंवा आपल्या टोपीखाली सुद्धा थोडंसं धान ठेवण्याची जुनी प्रथा परंपरा आहे. यामुळे आपल्याला सुख ऐश्वर्याची आरोग्याची प्राप्ती होते आणि देवी आईचा अखंड आशीर्वाद आपल्याबरोबर कायम राहतो. काही ठिकाणी दसऱ्यालाच दुपारी नैवेद्य दाखवून घट हलवून संध्याकाळी घटाचे विसर्जन केले जाते. काही लोक अष्टमीला उपवास सोडून घेतात, हे चुकीचं आहे. परंपरेनुसारच करा. मी म्हणत नाही की तुमची परंपरा मोडू मोडा असं नाही, पण लोक काही लोक अष्टमीला उपवास सोडताना हे चुकीचं आहे. आपण नवरात्रीचं व्रत करत आहोत. तुम्ही नऊ दिवसाचे उपवास हे नवमीला संध्याकाळी सोडले तर तुम्हाला संपूर्ण व्रताचं फळ मिळणार आहे. नवरात्रीचे उपवास हे नवमीलाच सोडावे, तेव्हाच नवरात्रीचे व्रत उपवास केल्याचं पूर्ण फळ मिळतं. नवरात्रीचे उपवास सोडताना गोडावरतीच सोडायचा आहे. गोड पदार्थ खाऊनच उपवास सोडायचा आहे. तिखट पदार्थ खाऊन उपवास सोडू नका, नाहीतर मग तुम्हाला गोड फळ मिळणार नाही. या छोट्या मोठ्या गोष्टी असतात, पण यामुळे आपलं वर्षभराचं सुख समाधान यात दडलेलं असतं. म्हणून नवरात्रीचा उपवास सोडताना महिला असतील, दादा असतील, सर्वांनी उपवास सोडताना प्रथम घास हा गोडाचा घ्यायचा आहे. मग तुम्ही पुरणाची पोळी केलेली असेल किंवा इतर गोड पदार्थ, नुसती साखर जरी खाल्ली तुम्ही आणि मग तुम्ही जे जेवलात, उपवास सोडला तरीही चालेल, पण प्रथम आपण मुखात तोंडात गोडाचाच घास घ्यायचा आहे आणि मगच नवरात्रीचे उपवास आपल्याला सोडायचे आहे. नवरात्रीचे उपवास नवव्या माळेलाच सोडायचे आहे आणि नवरात्रीचे घट हे नवव्या माळेलाच उठवायचे आहे. घट हे नवमीला संध्याकाळी हलवून घ्यावे आणि दसऱ्याला विसर्जित करायचे आहे. घट हलवताना महिलांनो खूप काळजी पूर्वक ऐकायचं आहे. घट हलवताना प्रथम उत्तर दिशेकडेच हलवायचे आहे. शांततेत या गोष्टी आपण शांततेत करायच्या आहे. कुणे म्हणजे घाई आहे, तुम्हाला गर्दी आहे, या गोष्टी मग नका करू, तुम्ही शांततेत करायचे आहे. घट हलवताना प्रथम उत्तर दिशेकडेच प्रथम आपल्याला घट हलवायचे आहे. यामुळे घराची, कुटुंबाची, मुलांची दिवस रात्र उत्तरोत्तर दिवस रात्र प्रगती होते. घरात लक्ष्मी स्थिर वास्तव्यास राहते. म्हणून घट हलवताना महिलांनो काळजीपूर्वक, दादांनी जरी हलवले तरी उत्तर दिशेकडेच प्रथम घट हलवायचे आहे. कुलदेवीचा कृपा आशीर्वाद कायम अखंड राहतो. आता घट हलवण्याच्या आधी घटाला दोन चमचे गाईचं दूध टाकायचं, अर्पण करायचं आहे. त्याशिवाय घट हलवू नका. यामुळे घरात कधीच कशालाच कमी राहत नाही. सुख, धन, धान्य, आरोग्य, श्रीमंती लाभते. वर्षभर आपल्या इच्छा, आकांक्षा, जिज्ञासा देवी आई पूर्ण करते. म्हणून घट हलवण्याच्या आधी दोन चमचे, फक्त दोन चमचे गाईचं दूध घटाला अर्पण करायचं आहे आणि मग उत्तरेकडं घट हलवायचा आहे. कुळाचार करून घ्या, नैवेद्य, पाणी, आरती वगैरे संपूर्ण कुळाचार करून घेतल्यानंतर नवमीला रात्री संध्याकाळी घट हलवताना दोन चमचे दूध घटाला अर्पण करा आणि उत्तर दिशेकडं घट हलवायचा आहे.
या गोष्टींची सर्वांनी काळजी घ्या. आपण नऊ दिवस काळजी घेऊन घटस्थापना केली, नऊ दिवस सेवा पूजा केली तर घटाची सांगता उद्यापन विधीपूर्वकच व्हायला हवे. आता दसऱ्याला घट उठवत असाल तर आपण सकाळीच उठवतो, कारण संध्याकाळच्या आत आपल्याला घट विसर्जित करायचे असतात आणि घट हे दसऱ्याला संध्याकाळच्या आत विसर्जन व्हायलाच हवे. घट दसऱ्याला हलवताना नीट पूजा करावी, देवीला घटाला हळदी कुंकू थोड्या अक्षता वाहून मनातील देवीला इच्छा सांगावी. तसं पण नवमीला या सर्व विधीपूर्वक गोष्टी महिलांनो नक्की करा. देवी आईला हळदी कुंकू अक्षता व्हाव्या, थोड्याशा अक्षता घटावर अर्पण कराव्या आणि मग आपली इच्छा बोलून घट हलवायचा आहे. दसऱ्याला घट हलवत असाल तर विधीपूर्वक करायचं आहे. नऊ दिवसात काही चुकलं माकलं असेल देवी आई देवी समोर डोकं ठेवून नमस्कार करावा. पती पत्नीने हा कुळाचार जरूर करा. मग घट हलवायचे आहे. घटाला देवीला आपण सोन्याची आपट्याची पानं एक एक का होईना सोन्याची आपट्याची पानं जरूर व्हा. दसऱ्याला घट विसर्जित करताना सोन्याची पानं घटाला जरूर अर्पण करा. वर्षभर सोन्यासारखं सुख ऐश्वर देवी आई आपल्याला प्रदान करत असते, करून देत असते, प्राप्त करून देत असते. आणि मगच घट आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. आता घट विसर्जन करताना किंवा जी लोक दसऱ्याला दुपारी घट हलवत असतील तर घट हलवताना दसऱ्याला उठवताना या शुभ वेळेतच घट हलवायचे आहे, उठवायचे आहे आणि विसर्जित करायचे आहे. चुकून सुद्धा अशुभ वेळेत घट हलवू नका, विसर्जित करू नका. तर दोन ऑक्टोबर गुरुवारी दसरा विजयादशमीला घट दुपारी बारा ते साडेबारा पर्यंतच नैवेद्य पाणी करून घट हलवायचे आहे. कारण दुपारी एक ते तीन हा दोन तासाचा अशुभ राहू काळ आहे. या वेळात घट हलवू पण नका आणि घट विसर्जित सुद्धा करू नका. नंतर तीन वाजेनंतर तुम्ही घट विसर्जित करू शकता, पण दुपारी तीन नंतर घट हलवू नका, चुकून सुद्धा नका. दुपारी बारा ते साडेबारा पर्यंतच महिलांनो नैवेद्य वगैरे दाखवून घट हलवून घ्यायचे आहे. आणि मग तुम्हाला थोडा वेळ झाला घट विसर्जित करायला तर मग तुम्ही तीन नंतर तुम्ही पाच सहा वाजेपर्यंत घट विसर्जित करू शकता. पण दुपारी एक ते तीन घट हलवू नका, उठवू नका आणि विसर्जित करू नका. हा अशुभ काळ आहे. आपण एवढ्या म्हणजे अगदी मनोभावे देवी आईची नवरात्रीची सेवा केलेली आहे. आपण शुभ काळात सेवा सुरू केली तर शुभ काळातच उद्यापन होणं खूप महत्त्वाचं आहे. या छोट्या मोठ्या गोष्टी असतात पण वर्षभरात आपल्याला सुख प्रदान करून देत असतात.
त्याचबरोबर नऊ दिवसाचा अखंड दिवा नवमीला तेल टाकल्यावर तुम्ही संध्याकाळी दिवा हलवू शकता किंवा दसऱ्याला हलवला, पण दिवा जोपर्यंत स्वतःहून शांत होत नाही तोपर्यंत जळू द्यायचा आहे. नंतर दिवा उचलून त्याखालील तांदूळ पक्ष्यांना घालून द्या. वात विसर्जनात टाकून द्यायची आहे. पुन्हा ती वात वापरू नका.